डांबर दाखव. थांब एक मिनिट आता.
ऐका ना, तुम्ही इथलं इथं खांदा ना, पावडा आणा.
हे सगळं हे बाय, हे सगळं हे पण काढतो मी.
हा तुम्ही इथला खांदा ना, इथला खांदा ना, खांदा इथलं उकरा ना.
चल, आहे का डांबर? हे काय हे हाताने ता- मला तळाला डांबर दाखव.
हे काय कोणतं कळालंच ना, उकरा ना तुम्ही. डांबर असा इथं इथे
याच्या तळाला डांबर पा मारलेला पाहिजे. तिथं तळाला डांबर आहे का दाखव. आहे का?
इकडे मातीमध्ये कुठं उकरे, इकडे उकरा ना, उकरा उकरा.
इकडं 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 हे पा इस्माईल घे, दाखव डांबर.
अरे तिथं पडलं तिथं लटकणार आहे, पण जिथं डांबर नाही तिथलं निघणार आहे. पाय ना मग हे निघत कस काय?
डांबर दाखव मला, तळाला डांबर दाखव इथं.
पाहा ना तुम्ही, नसलं मग बोला ना.
मला इथं तळाला डांबर दाखव मला. या तळाला डांबर दाखव.
असं सगळ्या ठिकाणी डांबर नाही ना.
हाताने उकरून राहिलो मी, ते पण हाताने खडी निघू राहिली.
बोट साहती एवढं नका उकरू.
ते साळू दे, माझ्यावर फोटो साळू दे, ते जाऊ दे. मला सांग आता तळाला डांबर आहे का ते दाखव. तळाला डांबर टाकता ना तुम्ही?
उकरा ना तुम्ही, उकरत राहा उकरत राहा, उकरा उकरा.
तळाला किती उकरत राहायचं? हे किती उकरलेलं आहे ते? हा
तुम्हाला जेवढं उकरा तेवढं उकरा, मी काहीच म्हणू शकत नाही तुम्हाला.
आहे का तळाला डांबर आहे का? दाखव, तळाला डांबर आहे का इथं? हा तळाला डांबर वापरायला पाहिजे ना का नाही वापरायला पाहिजे मला सांग.
तुम्ही कोणाला विचारून घेता टॅकॉट मारेल होता का नाही?
मला एका प्रश्नाचं उत्तर दे.
ऐका ऐका,
इथं कोणाला नाही. आता हे लोक इथंच आहे, इथंच राहायला आहे.
त्यांना विचारून घ्यायचं सकाळी पहिल्यांदा खडीपासराच्या अगोदर डांबर मारेल का नाही
इथं मला डांबर दाखव. मग कुठं गेलं इथलं डांबर? कुठं गेलं बरं? डांबर मारलेली ही तळाची खडी कस काय निघाली मला सांग. दाखव.
ते तुम्ही ना बरं का,
हे पाय, हा
या इथं या ना, इथं इथं लय मोठं जास्त आहे.
एक काम करा,
हे काय हे काय सगळं इस्माईल घे इकडं.
तुम्ही एक काम करा बरं का, ते किरण शेट आणि ते तुमचे तुम्ही पाहून घ्या.
थांब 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 थांब. हे बाय, तू काय म्हणलं मला? मी स्वतःच कॉन्ट्रॅक्टर आहे, मला सगळं कळतं.
हा मी स्वतः पण आहे ना त्यांच्या पार्टनरशिप मध्ये, मी नाही म्हणत नाही ना,
हा दाखव इथं, दाखव इथं,
सुपरविजनलाच मी स्वतः थांबतो त्यासाठी.
दाखव इथं. ही सरकारची फसवणूक चालू आहे तुमचीवाली. हा बिल काढता तुम्ही परस्पर. हे काय चालू आहे? हा दहा वर्षातून एकदा रस्त्यातून हे काय चालू आहे? हे काय आहे का डांबर आहे खाली इथं? डांबर आहे इथं? दाखव मला डांबर. चाल, कुठे गेला डांबर इथलं?
ते मानलं की ते निघतंय वाहन.
मला सांग, इथं खाली तळात डांबर आहे का ते दाखव मला. दाखव मला इथं डांबर. चाल, आहे का डांबर? हा डांबर आहे इथं तळात, दाखव. चाल, हे काय आहे? तू सांग अजून कुठे आहे का डांबर? आहे?
अहो का मी तुम्हाला तेच मा
मला तळात डांबर दाखव इथं.
मी तुम्हाला तेच मा
डांबरीकरण चालू आहे ना, मला हे बघ, तळात डांबर दाखव मला इथं. या तळात मला डांबर व- टाकलेलं आहे का ते सांग.
मी ना बरं का रेग्युलर मध्ये ना बरं का पहिल्यांदा सफाई करून ना डांबर मारलेलं एवढं मला माहिती, ते मला नाही माहिती, मी मारलेलं एवढं मला माहिती, मी मान्य
इथं मग हे डांबर कुठे गेलं? कुणी चोरले हे डांबर? हे मला इथं डांबर दाखव. चाल, हे कुठे गेलं डांबर? हे
ते सगळं उचकीत बसा ना मला काय.
मला डांबर दाखव तू. चुकीच्या पद्धतीने कॉन्ट्रॅक्टर काम करू राहिले. वरून हा कॉन्ट्रॅक्टरचा माणूस आहे, आर्याची भाषा करू राहिला हा, एकदम आर्याची भाषा करू राहिला हा.
आरडेरीची काहीच भाषा केलेली नाही आहे, आरडेरीची काहीच भाषा केलेली नाही अजून पण अण्णा म्हणूनच सांगतोय, चुलते या नात्यालाच सांगतोय, दुसरं काहीच नाही.
सरकारचा सरकारचा पैसा आहे हा. शासन लागेल तेवढा पैसा देतो. ते कॉन्ट्रॅक्टर हे असा गोंधळ करता इथं.
स्वतः स्वतः मी सुपरविजन करून डांबर मारलेलं हे मला माहिती, माहिती फोटो ते ना मी टोटल हे करतो, मी फोटो ते टोटल व्हायरल करतो ना, फोटो ते टोटल व्हायरल करायला तयार आहे ना, फोटो ते टोटल व्हायरल करायला तयार आहे मी पण.
हे डांबर कुठे दाखव डांबर. हे मला डांबर दाखव इथं कुठे ते. हा रस्ता कस काय निघाला मग? हा ही सगळी परिस्थिती आहे. हे असे दादागिरी करणारे लोक इथं आणतात.
दादागिरी काहीच नाही याच्यामध्ये.
त्याची भाषा पहा काय आहे ते. आणि सरकारला विनंती आहे, सरकारला विनंती आहे आणि पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांना विनंती आहे का त्यांनी ना त्यांनी हे काम त्यांच्या देखरेखीखाली चालू केलं पाहिजे.
दादागिरी काहीच नाही अण्णा, दादागिरी काहीच नाही आहे अण्णा, दादागिरी काहीच नाही यामध्ये. दादागिरीची काहीच भाषा नाही अण्णा यामध्ये.
तर पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली हे काम चालू केलं पाहिजे. रस्त्यावर पूर्ण सगळं प्रॉपर जे एस्टिमेट असेल त्या एस्टिमेट प्रमाणेच काम केलं पाहिजे आणि जबाबदारी कॉन्ट्रॅक्टरचा जबाबदार माणूस इथं पाहिजे, जबाबदार अधिकारी इथं पाहिजे, तेव्हाच हे काम होईल, चालू होईल. मी आता हे काम बंद करू राहिलो. हे काम आम्हाला रोज इथून यायचं जायचं आहे, दैनंदिन आमचा इथं प्रवास राहतो. आमचे मणके ढिल्ले झालेले आहे. मी अधिकाऱ्यांना काल विनंती केली होती, पण आज सुट्टीच्या दिवशी त्यांनी हे काम चालू ठेवलेलं आहे. पीडब्ल्यू डीचा इथं एकही कर्मचारी इथं उपस्थित नाही, त्यांच्या अनुपस्थितीत हे असं बोगस काम चालू आहे. ते ती खडी पहा, एक मिनिट इकडे, ही खडी पहा कोणती.
खडी वाटलं तुम्ही याला घेऊन जा ना, आपल्या लॅबला घेऊन जा ना.
हे बीबीएम साठी मजबूत करण्यासाठी हे बा, ही सगळी माती मिश्रित खडी पहा, ही केवढी खडी, ही खडी पहा कोणती.
अहो माती खालीच राहून जाते अण्णा, कोणी पण पा सांगल.
बीबीएम ला ही खडी वापरता काय?
खडी ऐका ऐका,
बीबीएम ला कंपल्सरी याच्यापेक्षा मोठी मोठ्या साईजची खडी वापरायला पाहिजे.
एम पी एम म्हणता याला, बीबीएम नाही ते.
गपचूप बसतो आता. ही मोठी खडी वापरायला पाहिजे, याच्यापेक्षा मोठ्या साईजची खडी वापरायला पाहिजे. ही सगळी बारीक खडी यांनी आणून ठेवलेली इथून तिथून येते. आणि हे लोक दादागिरी करतात आणि अशी जर दादागिरी करणार लोक असेल ना, त्यांना काम नाही करून द्यायचो आणि यांना मग मी नीट करणार माझ्या भाषेत, हे ध्यानात घ्या. यांना आता मी आमच्या पद्धतीने शिवसेनेचा स्टाईल नाही ना, यांना मी नीट करायला आता इथे. हे अजिबात चालू ठेवायचं नाही, काम बंद करून टाकायचं, काम बंद करून टाकायचं आता बस.
त्यासाठी काम बंद करतो आम्ही, पण आम्ही काय अजून काय दादागिरीची भाषा केलेली नाही.
चल हा कर.